मनोज चरंग्याला है तिथ अटक कराशी अशी मागणी करतो मनोज चरंगेला है तिथ अटक करा अशी मागणी करतो मनोज चरंगे लिथ अटक करा अगर करतो मनोज चरंगेला तिथ अटक करा अगनी करतो मनोज चरंग्याला आहे तिथ अटक करा अशी मागणी करतो मनोज चरंगेला है तिथ अटक करा अशी मागणी करतो हम पहले से कहते आए हैं और कहते हैं कानून के हाथ लंबे होते हैं और कोरत के सामने हर किसी को झुकना होता है त्याच्यामुळे जरंगेच्या कथनी आणि करणी मध्ये खूप फरक आहे जरंगेचा दिसता चेहरा आंदोलन लेकिन आत्मा राजनीती है राजनीती राज का एक टूल है टूल से भी आगे जाके बोलेंगे हम नहीं ये कहेंगे की टायर के नीचे म्हणजे डिमरा लावला जाते ना गाडी पुढे जाऊ नये म्हणून अशा स्वरूपाचं राजकारण जरंग्याचं आहे त्याच्यामुळे जरंग्याची मागणी मुळात सुद्धा मी कालही सांगितलं होतं की मूळ मागणी सुद्धा सगळे सोयरे ओबीसी आणि ओबीसी मध्येच जे सांगत होता मराठा कुणबी ते सुद्धा लागू पडत नाहीये आणि त्यासोबतच ज्या गोष्टीला परवानगी नाही ज्या गोष्टी दलित पॅन्थरच्या कार्यकर्त्यांना लागू आहेत ज्या गोष्टी इतर वंचितांसाठी लागू आहेत तेच नियम जरंगेला लागू आहेत जरंगे वरून कुठून आलाय का आभाळातून जरंगे का आभाळातून आला कायदा आहे पण मला सांगा आता न्यायालयाने आदेश दिले त्यांनी पुन्हा पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलंय त्यांना न्यायालयाकडनं अपेक्षा आहेत न्यायालयाचा आदेश जो आहे तो न्यायालयाचा नसून सरकारने न्यायालयाला आदेश दिलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे हे जरंगेनं न्यायालयाच्या ना अपमान केलेला आहे आणि जरंगे अपमान करत आहे म्हणून कंटेम्प्ट होऊ शकतो त्या पुढे जाऊन जरंगेतनं जर एक पाऊल जरी आझाद मैदानात रिस्टेन केल्याच्या नंतर टाकण्याचं धाडस दाखवलं तर मी मुंबईच्या पोलीस महासंचालकांना जालन्याच्या पोलीस अधीक्षकांना मुंबईच्या आझाद मैदानाच्या सिनियर पोलीस इन्स्पेक्टर साहेबांना विनंती करतो की न्यायालयाचा अवमान त्याचबरोबर संहितेचा अपमान त्याचबरोबर नियमांचा भंग ह्या सगळ्या गोष्टी आणि मुंबईमध्ये गणेश उत्सवाच्या काळात अघटित घडवण्याचा काहीतरी प्रयत्न या सगळ्या गोष्टी लक्षात घेता मनोज चरंग्याला आहे तिथं अटक करा अशी मागणी करतो मनोज चरंग्याला आहे तिथं अटक करा अशी मागणी करतो मनोज चरंग्याला आहे तिथं अटक करा अशी मागणी करतो सत्ताधाऱ्यांनी गरिबांच्या भावनेशी इतका खेळायला नाही पाहिजे आणि मराठ्यांचा सुद्धा संयम देवेंद्र फडणवीसांनी बघितला नाही पाहिजे न्यायदेवीचा जर राहिला विषय तर न्यायदेवतेवरती आमचा विश्वास आहे शंभर टक्के आम्हाला परवानगी मिळणार न्यायदेवता न्याय देणार कारण आम्ही काय करायला म्हणजे नाकारायला नाकारायचे कारण तर द्यावं लागतील तुम्हाला की या कारणामुळं आम्ही नाकारतोय तुम्हाला आम्ही शांततेची थे आलोत आमरण उपोषण करायलो त्यामुळं न्याय देवता शंभर टक्के न्याय देणार गेल्या वेळी सुद्धा असंच केलं होतं आम्हाला या हे काय नवीन नाहीये आताही तेच केलंय पण आम्ही मुंबईत जाणार आहे लोकशाही आणि मतभेद एकत्र येत तरी निदर्शन फक्त नियुक्त केलेल्या ठिकाणी करावीत मुंबईतील <प्रेण> मग मा आता माननीय न्यायदेवतेनं मुख्यमंत्र्यांना सांगायला पाहिजे होत का नाही गोरगरीबांसाठी तुम्ही न्याय दिला आमची शेवटची आशा काय असती गोरगरीब जनतेची न्यायदेवता न्यायालय शेवटची आशा ती असती आणि मग न्यायदेवतेनं तरी आम्हाला न्याय द्यायला पाहिजे ना की चूक मुख्यमंत्र्यांची आहे जाणून बुजून केलं जातं देवदेवताचा सन्मान करून शांततेत लोकशाही मार्गाने संविधानाला कायद्याला धरून आम्ही आंदोलन करणार आहेत आम्ही मुंबईला सत्तावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता निघणार आहेत आणि एकही नियम आम्ही मान्य न्यायदेवतेचा डावलणार नाही जय शिवराय मी सचिन हवळे पाटील मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत सहा कोटी मराठे हे मुंबईला निघणार होते निघणार आहेत मार्केटमध्ये सोशल मीडियावर अशा अफवा पसरवल्या जात आहेत की आझाद मैदानची परवानगी मनोज जरांगे पाटील यांना नाकारली मनोज जरांगे पाटील यांनी परवानगी घेतली नाही त्यामुळं मुंबई जाणं कॅन्सल झालं रद्द झालं अशा अफवा पसरवल्या जात आहे कोर्टाने आझाद मैदानची परवानगी नाकारली गणेशोत्सवामुळं पण मुंबई येण्यापासून रद्द केलेलं नाही आप मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत सत्तावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजेला सहाच्या सहा कोटी मराठी मुंबईला निघणारे पण महाराष्ट्रातून असंख्य फोन येत आहेत लोक रस्त्याने निघालेले आहेत त्यांच्यामध्ये संभ्रम आहे त्यामुळं मी हा लाईव्ह चा मा हा ह्या व्हिडिओतून या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की ताबडतोब प्रत्येक मराठा बांधवापर्यंत सहा कोटी मराठ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा की मनोज जरांगे पाटील कुठल्याही परिस्थितीत उद्या सकाळी दहा वाजेला मुंबईला निघणार आहेत आणि मुंबई येण्यापासून आपल्याला परवानगी नाकारलेली नाही तो लोकशाहीनी घटनेने दिला अधिकार आहे आपण चाललोय आपले गणपती विसर्जन करायला आपण चाललोय आपण गणपतीचं दर्शन घ्यायला आपला गणपती अरबी समुद्रात विसर्जन करायला गणपती बघायला परवानगी नाही जगभरातून मुंबईला गणपती बघण्यासाठी लोक येतात मनोज दादा आपल्या भूमिकेवर ठाम आहेत मुंबई कसल्याही पद्धतीत निघायचं आहे हे अशा जे समाजकंटक चुकीच्या अफवा पसरवतील जाती जातीमध्ये वाद लावण्याचा प्रयत्न करतील या भूलतापाला बळी पडू नका आणि मराठ्यांनो जिथं असाल तिथून ताबडतोब सकाळी सत्तावीस ऑगस्टला सकाळी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आपल्याला मुंबईला जायचं आहे आता नाही तर कधी नाही ताबडतोब हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जय शिवराय